पत्रकार परिषद झाल्यानंतर जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे. सर्वांनी जेवण करूनच जायचं आहे. ज्यांना घाई आहे त्यांनी पहिलं जेवण घ्यावं, नंतर मग बाकी लोक थांबतील.
बापू, जे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये MTDCचा कार्यालय होता त्याच्यामध्ये देखील अनेक वाद देखील पुढे आले दिसून आला. याच्यामध्ये शासकीयची उदासीनता देखील दिसून आलं होती, त्याची झलक देखील पाहायला मिळाली. पण सध्या सध्या त्या MTDCमुळे कुठेतरी आपल्या पर्यटन विकासाला चालना मिळायला अडथळे निर्माण होते, यासाठी आपण कुठे प्रयत्न करणार आहात का? आणि दुसरा ह्याला लागूनच असा प्रश्न आहे की गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही हे राबवतात आम्हाला दिसून येतं, आम्ही पाहतोय. मग सोलापूर जिल्ह्यातील इतर आमदार असेल किंवा इतर नेते ह्याच्यामध्ये का उदासीनता दिसून येते?
बहुतेक तुम्ही चष्मा तसा घातलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसायला लागलेलं आहे. 40-45 लाख लोकांचा सहभाग घ्यायचा आपण. बहुतेक 40-45 लाख मध्ये हे तुम्ही जे नावं घेतली ते आहेत, बहुतेक 100% आहे. मला मी उठायच्या अगोदर मी म्हटलं नकारात्मक जरा कमी करू आपण. एक म्हणून समजा म्हणजे शेलार साहेबांचं नाव बाजूला बसले म्हणून घेतो, हे अधिकारी आहेत असं करायचं काम चुकीचं करतात हे तुम्हाला मला सगळ्याला कळतं, पण ह्यांच्याकडनं गोड बोलून काम करून घ्यायचे. आपल्याला पांडुरंगानं काहीतरी दिलंय, त्याचा वापर करून नकारात्मक चर्चा कमी करू. धन्यवाद.
बापू, सोलापूरला जसा वस्त्रोद्योगाचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये जकार्ड चादर, आपले टर्किश टावेल हे जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे छोटी मोठी देवस्थानं, मंदिरं आणि गावोगावची ग्रामदैवतं ह्याच्यात सुद्धा प्रसिद्ध आहेत. असे काही त्यांचा काही शोध घेऊन आपण ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये समावेश करू शकतो त्याच्यामध्ये.
मी आता गेले 8 दिवस झाले रोज 2, 4, 5 गावं फिरतो रोज. तुम्हाला अनेकाला माझ्या माहितीनुसार नारायण चिंचोळीचं सूर्यनारायणाचं मंदिर पंढरपुरातल्या लोकांना अनेक लोकांना माहिती नसावं असं माझा आरोप आहे. जिल्ह्यात तर मी अनेक ठिकाणी विचारतो, सूर्यनारायणाचं मंदिर आहे महाराष्ट्रात एकच आहे, किती जणांना माहिती आहे, कुठं आहे? मला हे सांगावं लागतंय. आणि माझी तुम्हालाच विनंती आहे, हे सातत्यानं आपण सांगत राहू. छोटं असू द्या पण त्याची आख्यायिका आम्ही करता आली पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या माझ्या परीनं सगळ्या ठिकाणी करायला लागलो. किंबहुना मी आम्हाला अक्कलकोटला परवा जेऊरला गेलो होतो. जेऊरला एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये एक पिंड आहे. ते पिंड, त्या कुंडात पाणी, तुम्ही कितीही पाणी टाका, 1 सेंटीमीटर सुद्धा पाणी वाढत नाही. कितीही दुष्काळ पडू द्या, खाली बाजूला विहीर आहे, विहिरीत दुष्काळ पडू द्या, विहीर कोरडी पडू द्या, पण त्या कुंडातलं पाणी 1 सेंटीमीटर कमी होत नाही. ही आख्यायिका आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे ज्या वर्षात ज्या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येतात, त्याच्यातल्या तिसऱ्या सोमवारी त्या ह्याच्यातून कुंडातून शंख, छोट्या पिंडी अशा फवाऱ्यातून येतात, अशी आख्यायिका आहे. मला माहिती नव्हतं, तुम्हाला सगळ्याला एखाद्या वेळेस माहिती असण्याची शक्यता आहे, पण मला माहिती नव्हतं. मी बघून आलो. आत्ता जिल्ह्यातली ज्यांनी कुणी मला सांगल की इथं हे चांगलं आहे, तुम्ही बघायला या, मी 100% मी आयोजन करतो. मी सध्या सगळं सोडून मी एवढे एकच करतोय, जिल्ह्याचं मार्केटिंग करतोय. अजितराव म्हणल्याप्रमाणे एखाद्या ठिकाणचं नाही, एखाद्या वस्तूचं नाही, एखाद्या व्यक्तीचं नाही, मी काय करायला लागलोय, जिल्ह्याचं मार्केटिंग करायला लागलोय. आणि हे मॉडेल देशाने उचलावं अशी आपली अपेक्षा आहे. आणि हे मॉडेल मला खात्री आहे, मी जेव्हा सामुदायिक विवाह करत होतो त्यावेळेस होते, आता अनेक सामुदायिक विवाह लागलेत ना, मग हेच अनुकरण केलं सर्व देशातल्या जिल्ह्यांनी, आपल्या जिल्ह्याचं अनुकरण जर केलं, जिल्ह्याचं मार्केटिंग, देश आर्थिकदृष्ट्या संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे मॉडेल म्हणून करायचं आपल्याला. तुम्हाला जर कुठलं ठिकाण माहिती असेल मला नक्की सांगा, मी 100% तिथे भेट देऊन येतो.
बापू, जंगल महाराष्ट्र आपल्या जिल्ह्यातले मारुती चित्तमपल्ली नेहमी सांगत की रोज उठून तुम्ही जंगलात जाऊ शकणार नाही, पण तुम्ही आठवड्यातून एकदा निसर्गाशी नातं जोडा. निसर्गात जाऊन का बसा हे त्यांचं विश्लेषण फार चांगली पुस्तक आहे. तर हा आपला जो इव्हेंट आहे त्यात जर चित्तमपल्लींवर जर एक परिसंवाद किंवा निसर्गाशी नातं का जोडावा जर ठेवलं तज्ज्ञांचं, तर सगळ्यांना त्याचा उपयोग होईल. त्या अनुषंगाने आपण त्याचं नियोजन करावं.
आता सकाळी सुदैवाने हाच विषय जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री, सोलापूर शहरामध्ये 650 एकराचं जंगल आहे. 650 एकराचं म्हणजे झाड आहे, म्हणजे वन विभागाची जमीन आहे. मी दोघांनाही विनंती केली, हे 650 एकर जमीन फिरण्यासाठी लोकांना, म्हणजे तुम्ही जी म्हणता ना जंगलाचं दर्शन, ती जंगलच आहे छोटं आपल्या आता आणि शहरात आहे. मी म्हणलं काही करा, मला त्या 2 वर्षामध्ये एक माणूस आला तर दिवसभर त्यांना तिथं फिरला पाहिजे असं काहीतरी करा. तर थोडं सुरुवातीला त्याने एक 9 कोटी 10 कोटीपर्यंत आपण करू असं म्हटले, ते यश येते, पॉझिटिव्ह चर्चा करत राहावी असं वाटतं.
त्या इव्हेंटमध्ये सुद्धा एक परिसंवाद ठेवला चित्तमपल्लींच्या त्या निसर्गाशी संवाद.
निसर्ग मी तेच सांगायला म्हणजे प्रॅक्टिकली करायला लागलोय, पण असे जर काही प्रेमी असतील, निसर्गप्रेमी आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत, तर मला असं वाटतं की त्यांची जसं की आता मी पाहिलं आपल्या सोलापूरमध्ये मी मतदारसंघातून जिथून कुडल संगमावरून येतोय तिथला मराठी शिलालेख हा 900 वर्षापूर्वीचा आहे. मी चर्चासत्र आयोजित केलं होतं त्याचं, आणि आता सुद्धा ह्या काळात जर जमलं तर मी करणारच आहे ते सुद्धा. पण मला असं वाटतं की अशा काही चांगल्या गोष्टी आहेत त्या नक्की सांगा, मी 100% करायसाठी प्रयत्न करतो.
Thank you.
बापू, भाळवणीला शाकंभरी देवीचं मंदिर आहे पुरातन. भाळवणीला पंढरपूरजवळ बकालपूरचा गणपती आहे, रांजणीला महादेवाचं मंदिर आहे, कुर्टीला महादेवाचं मंदिर आहे. ही जे प्रसिद्ध मंदिर आहेत ती पर्यटनाच्या दृष्टीनं ती सूचीवरती येण्यासारखी आहेत. तर अशा गावाच्या लोकांना आपण जर सोबत घेतलं किंवा तिथंही प्रचार प्रसिद्धी जर केली तर त्या दृष्टीने की पंढरपूरचं पर्यटन आणखी वाढायला संधी आहे. आणि पंढरपूरजवळ आणखी संध्यावळीचं देगावला मंदिर देवीचं तो परिसर आहे. गोपाळपूरचं विष्णुपद मंदिर आहे, फार जुनं आहे. पंढर लागूनच गोपाळपूरचं विष्णुपद मंदिर आहे. अशांचा देखील जर आपण त्यामध्ये समावेश केला किंवा त्या आता पर्यटनाच्या महोत्सवाच्या निमित्तानं त्या लोकांना आपण जर सहभागी करून घेतलं तर अधिक त्याला मोठं स्वरूप येण्याची शक्यता आहे.
व्यक्तिगत काम करायच्या मर्यादा आहे त्या. तुमची भावना रास्त आहे आणि हे करू शकता. मी करण्यापेक्षा तुम्हीच करू शकता. मी परत परत येतो तुमच्यावरच आहे, तुम्हीच करू, ती ताकद तुमच्यात आहे. म्हणजे हनुमंतरायाची ताकद स्वतःला माहिती नव्हती, साता समुद्रा पलीकडे उड्डाण करून जायची, पण कुणीतरी आठवण करून दिली. तसं मला वाटतं मी तुम्हाला आठवण करून देतो. तुमची अडचण बरोबर आहे, पण तुमच्यात ती ताकद आहे, ती ताकद वापरा. आणि माझ्यासारख्याच कुठं मदत लागली तर 100% करायला तयार आहे. मी तुमच्या पाठीशी 100%. माझं मत आहे, माझं मत आहे, लोक चळवळीतून ज्यावेळेस आपण उभा राहतो, आपला चमत्कार ज्यावेळेस दाखवतो त्यावेळेस सगळे जण लोक येतात. आता उदाहरण आपण चिंचणीचं घेऊ. आपण यायच्या अगोदर चिंचणीला काय पैसे मिळत होतो, लोक द्यायला लागले की आता पालकमंत्री यायला लागले, जिल्हाधिकारी यायला लागले, शिव यायला लागले, पाणी फाउंडेशनच्या प्रशिक्षण त्या ठिकाणी व्हायला लागले, शिव आता ग्रामसेवकाच्या प्रशिक्षण तिथे ठेवा लागलं ना, आता पैसे यायला लागलेत ना. आता आपला चमत्कार सोलापूरकरांना दाखवू, पंतप्रधान सुद्धा आपल्याला पैसे देणार मी नक्की सांगतो, 100% मला खात्री आहे. पण आपण रडत बसलं तर आमचं काय चांगलं हे अगोदर दाखवू, बोलवत राहू त्यांना सारखं सारखं, आणि त्याच्यातून मार्केटिंग करू आणि त्याच्यातून त्यांचा मदत घेऊ. मला सरकारपेक्षाही लोकचळवळ जर झाली तर ते अधिक वेगानं पुढे जाईल असं मला वाटतं.
साहेब, सोलापूर जिल्ह्यामधील जे तरुण बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी सरकारकडनं काय योजना असतील आपल्याकडनं?
आता किती सांगितलं की पंचायत आहे बाबा, त्या सरकारी योजनेचं सांगतोय, अनेक महामंडळ आणि पर्यटन विभाग ह्याच्यामध्ये 15 लाखापर्यंतच्या ह्याला जवळपास 4.5 लाख रुपये अनुदान मिळण्यासारखे मिळते. व्याज सरकार भरतंय, व्यवसाय करून मुद्दल फक्त भरा. कोणताही व्यवसाय करा, विशेष करून पर्यटनानंतर सगळ्या इथं बसलेले आहेत ना पत्रकारासहित सगळ्यांना त्याचा लाभ घेता येते. फक्त पत्रकारांनी मला गपचूप भेटावं, कसं बसवायची माझी जबाबदारी आहे. तुम्हाला सगळ्यांना बसून देतो, इथं जेवढ्या तेवढ्या सगळ्यांना बसून देतो. खूप खूप धन्यवाद. चला.